रायगडमध्ये प्रेमसंबंधातून एकाची हत्या करण्यात आली आणि हत्येनंतर फरार होण्याच्या तयारीत असलेल्या त्रिकुटाला रायगड पोलिसांनी अटक केली. एका महिलेचा यामध्ये समावेश आहे. काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये झालेल्या भांडणाच्या रागातून ही हत्या करण्यात आली. पुण्यामधल्या लोणी काळभोरमध्ये कोयता बाळगणाऱ्या तडीपार गुंडाला पोलिसांनी अटक केली. आळंदी मोहताबाची इथं एका झाडाखाली कोयता घेऊन हा इसम थांबल्याची पोलिसांना माहिती मिळाली. दरम्यान या ठिकाणाहून पोलिसांनी गुंडाला ताब्यात घेतलं आणि परिसरात त्याची धिंड काढली. सांगलीतल्या अरिहंत कॉलनीमध्ये कुटुंब गावी गेल्याचा डाव साधून घरात चोरी करण्यात आली. तब्बल पंधरा लाखांची रोकड, पंधरा ते वीस तोळा सोन्याचे दागिने चोरांनी लंपास केले आणि या प्रकरणात पोलीस तपास सुरू आहे. पुरावा मागे राहू नये म्हणून चोरांनी सीसीटीव्ही कॅमेरा लंपास केले. धुळ्यामधले दोन पोलीस होते जीएसटी अधिकारी बनून वाहन चालकांना चुना लावत असल्या प्रकरणात विविध बारा बँक खाती गोठवण्यात आली. या गुन्ह्याची रक्कम तब्बल अडीच कोटी रुपयांपर्यंत गेली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आतापर्यंत दोन पोलिसांसह चार आरोपींना अटक करण्यात आली. हे सर्वजण ऑनलाईन लाच घेत फसवणूक करत होते. नाशिकच्या सातपूर परिसरात इच्छापूर्ती साईनाथमधल्या एका घरात चोरांनी डल्ला मारला. तब्बल एकोणीस तोळे सोनं, दोन लाखांची रोकड चोरली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. चोरांचा लवकर शोध लावण्याची मागणी पीडित आणि स्थानिकांनी केली. नाशिकमध्ये गोळीबार करणाऱ्या संशयिताला गुंडा शोध पथकानं अटक केली. या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गंगापूर रोडवर ही कारवाई झाली. यावेळी आरोपीनं एकाला ठार मारण्याच्या उद्देशानं गोळीबार केला. धुळे जिल्ह्यातल्या एकशे अठ्ठेचाळीस सराईत गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात बोलावून तंबी देण्यात आली. आगामी लोकसभा निवडणूक आणि सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये शांतता राहावी यासाठी गुन्हेगारांची परड घेत परेड घेतली आणि यापुढे कोणत्याही गुन्ह्यामध्ये सहभाग आढळला तर कठोर कारवाईबाबत पोलिसांनी त्यांना बजावलं. धुळे पोलिसांनी ऐंशी बुलेटच्या सायलेन्सरवर बुलडोझर फिरवत कारवाई केली. शहरात बुलेटचा आवाज करत ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहन चालकांवर धुळे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. विविध ठिकाणी नाकाबंदी केली. अठ्ठावीस बुलेटचे सायलेन्सर पोलिसांनी काढून टाकले. यवतमाळच्या पुसद पोलिसांनी प्रतिबंधित अशा सुगंधित गुटख्याची तस्करी उघड केली. इंदिरानगरमध्ये सापळा रचून केलेल्या कारवाईत तब्बल तेवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात पोलिसांनी शेख जावेद आणि मेहमद अली यांना अटक केली. मुफ्ती सलमान अझहरीला गुजरात आणि मुंबई एटीएस पथकानं चार फेब्रुवारीला अटक केली. त्याला विनाकारण अटक केली. त्यांच्यावर खोटा आरोप लावण्यात आल्याचं निवेदन अकोल्यातल्या मुस्लिम समाजानं दिलं. अझहरीची सुटका करण्याची मागणी मुस्लिम समाजानं केली. सिन्नर तालुक्यातल्या खोपडी बुद्रुक परिसरामध्ये बिबट्याची दहशत अखेर संपली. या बिबट्यानं मेंढीच्या कळपावर हल्ला करून अनेक मेंढ्या जखमी केल्या. त्यामुळे वनविभागानं बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला होता. रात्रीच्या सुमारास अखेर हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला. त्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला.
हिंदी पंजाबी गायक Guru Randhawa कुछ मिठा हो जाये या सिनेमातून बॉलिवूडमध्ये आता एंट्री करतोय आणि या सिनेमामध्ये गुरुसोबत अभिनेत्री सई मांजरेकर प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर अनुपम खेरही सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत आहे. नुकताच या सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय. येत्या सोळा फेब्रुवारीला हा सिनेमा प्रदर्शित होतोय. वरुण धवनच्या बेबी जॉन सिनेमाचं नवं पोस्टर आउट झालंय. वरुणनं आपल्या इंस्टाग्रामवर हे पोस्टर शेअर केलंय. वरुणच्या लुकनं चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलंय. हा सिनेमा एकतीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या सिनेमामधून दाक्षिणात्य अभिनेत्री कीर्ती सुरेश बॉलिवूडमध्ये पदार्पण करतेय. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान यांच्यात आज दुसरी सेमी फायनल रंगणार आहे. दोन्ही टीमनं स्पर्धेत आतापर्यंत एकही मॅच गमावलेली नाहीये, त्यामुळे आजची मॅच रंगतदार होईल अशी अपेक्षा क्रिकेट रसिकांना आहे. जी टीम आजची मॅच जिंकेल त्यांचा मुकाबला अकरा फेब्रुवारीला फायनलमध्ये टीम इंडियाशी होणार आहे.